काय व माय, एकलेले गमतही नाही. बुडा असंच जाय मले सोबती होती. <laughs> आता तो बाई त्याला दारात आणणं म्हणजे मुश्किलच आहे माय, आपल्याला तोलत नाही. लेकरं का हजर असतात माय, हमेशा हमेशा त्याला म्हणणं बराबर नाही. त्याला बी त्याचे काम आहे, दिवसभर कामावर जातात, थकतात. काय व येता का व ते निजले वाटते. जाऊ दे, बसतो माय एकलीच मी. लयच बाई घरातल्या घरात निरा असं मला बी आता घर खायला उठून राहिलं. बुड्याला कसं होत असेल माय, बसल्या खाटल्यावरच आहे निरा. काय व काय रे बापा देवा, काय येले लावले आमचे. कसंही चालता बोलतं होतं तर बरं होतं. आ किती म्हणलं तरी जराशा घराच्या बाहेर निघत चार चौघात बोलणं बसणं तिथं किती वाकड बसू बापा आम्ही रारात. आता दारात येणं मुश्किल करून टाकलं त्या. काय बापा देवा, येले नको करू की झालं बापा. उकडे गेले व जेवण करून घ्या होतं. हो माय, झालंय का ती बाई जेवण खाऊन बसले लागे? हा जेवण झाले, बसली होती तशीच. तुमचे झाले का जेवण? नाही माय, आमचे एवढ्या लवकर आम्हाला जशी जशी राहत होते तसं तसं दिवस निघते आम्हाला. तेले का हाय ताटावर हात धुतला की झाले ते मोकळे. आपण बसा मग दोन घंटे आवरत. राती लवकर येत नाहीत बाई जेवायला. आता गाडी असते म्हणा, तसंही म्हणता येत नाही, पण गाडी नसली तरी बी ते लवकर जेवत नाहीत बरं बाई. जे बसतात दहा अकरा वाजे लोक, आपल्याला जांभळ्या देत बसा लागते. <laughs> अहो माणसं आहेत बसला अशी माणसं बसतात, गप्पा गोष्टी करतात, रंगल्या की रंगल्या गोष्टी द्यायच्या. मग काय ज्याची याद येते त्याले, आपल्याला बसा लागते टुकू टुकू वाट पाहत. <laughs> माघारी बुड्याला बी अशी सवय होती पाहिजे, बसला की जे बसे माय आपल्याला टकटक टकटक वाट पाहा लागे. करून ठेवा आणि थंडगार ज्या लागे ते ज्याच्या बाबतीत अजून मग थंडच आहे न असंच आहे न तसंच आहे. काय माय बाई, आता पाय घराच्या बाहेर निघत नाही, <laughs> बसल्या जागेवरही हालत नाही व मी ना. आता बाई नाही व, काळ सांगतो तुले कसा बदलला. <laughs> आज लोक बुड्याची वाट पाहा लागे मला, ये ना घरी जेवाना, ये ना घरी, बसले की बसतात तर ती असं कल्ला करून मी ना आता <laughs> सांग दारा लोक अंगणा लोक याची हे नाही राहिली. काय करतो व, बसली होती एकली. लय आता जीव जसा आहे शिड शिड झाला बाई मीना, तू काही म्हण बाई. आणि रास व काय निरा पावल्या जात नाही, जागल्या जागीच आहे ना माय सारं. हा सांग, हा असं वाटते काय बापा. आता मी हा तर करतो समज, आणि चिडचिड बी करते बुडा. बसल्या बसल्या ते झोपू झोपू पाठ कोळ करते ना व. आणि दारात बसायची सवय, इकडे तिकडे हिंडायची सवय नाही म्हणून तरी हिंडतच ना माय. का अति जात ती जात ती बसत ती बसत गावातच आपल्या एटातल्या एटातच, पण हिंडेच की नाही बुडा. आता निरा जाग्यावरच आहे तर ते बी ते हे होते मायावरच ठेकसतात. आता मी काय करू सांग माय. नाही हो आते बाई, त्या आता पाय हो ते एका जाग्यावर म्हटलं तर माणूस चिडचिड करतेच. जाऊ द्या आपण हे करा. तुम्ही का मला थकल्यासारखे वाटता का? बिमार गिमार हा का माय? ताप गिप आहे का? नाही व, मला कुठे मेलीले ताप येते, मी लय धडधाकटा सण खातो तण राहतो, काय मला ताप नाही येत नाही, हिव नाही लागत, काय होत नाही मला.
हा ते बाई काय अंगिंग दुखते का म्हटलं तुमचं? काही गणगण वाटते का? माझं गोई आहे तापीची देऊ का? काय वाटते का तुम्हाला कणकण अंगात? नाही नाही, कणकण गिनकण काही नाही, मी टणटण हा काही नाही वाटत मला. का हो कुठे गेलते मग? मले माय मंग्याच्या पोरीनं निरोप धाडला ना. <laughs> पोस्ट म्हणत आहे ते, पोस्ट म्हणत आहे ते, इकडली गोट तिकडे तिकडली गोट तिकडे. तुमच्या घरी आलती का लागे? हो माय बाई, म्या ना दिले मा घरी बुड्याला पा सांगायला पाठवलं. तर म्या काय केलं, मामाजी निचेल होती, म्या सांगलंच नव्हतं. म्हटलं जाऊ दे जाऊन येऊ, पण मग ह्या समजा जणी म्हणत नाही सांग नाही सांग, म्हटलं बाई सांगायलाच पुरते. मग निधी होतीच तर ती ते दिले धाडलं होतं, म्हटलं जाय आबाजीला सांगून ये. तर मग मग ती तुला सांगितलं आणि तुम्हाला सांगलं अशी इकडे आली अशीन तर. <laughs> हो माय वाना आणायला गेलं तर कुठे नाही ते सकरातचं. हा हो का हो? <laughs> असं असं हा बरं केलं बरं केलं जाऊन. समजा जणी गेलं ते मेळा ना. हो समजा जणी. <laughs> मग कसं एकीने ठरलं की आपलं कसं समजायचंच ठरते पुरते ना ते. हा समजा जणी गेलो अन तिकून येत आहे दा मग अरे रट्टे खात आलो मग. <laughs> ॲटोच नाही भेटला, पैदल यायला लागला फाट्यापासून आलो मग रेप राईप करत. काय करता मग? बरे पैसे वाचले म्हटलं यामय झाला. <laughs> अहो का मग गावातला ॲटोवाला असेल ना, त्यातून नव्हता का तो? अमाय त्यानं आम्हाला फोन केला तर ते आमचं झालं नव्हतं, आणि जाग ते आम्ही फोन केला तर तो गावात आलता. आणि डबल त्याला बनाव नका तोंडाची गोट आहे का, येत होता आणि म्हणत होता द्या पेशलचं भाडं, मी तुमच्यासाठीच आलो, कुठे बसता माझ्या शंभर दोनशे रुपये गमावत. म्हणून म्हटलं राहू दे बापा, ना चालला आलो म्हटलं भेटीन काही काय असं भेटते हो इतक्या मोठ्या जणी, आणि कोणाच्या गाडीवर येणं म्हटलं तर मग एक एक जणी कोणी बाकीच्या मागं राहतात, त्याच्यापेक्षा म्हटलं कोणाला हाती द्यायला नाही पुरत, चला म्हटलं समजा जणी चालला आलो मस्त कच कच. <laughs> हो माहिती हाय माय बाई. हो का गाडी लावली का आज घरची? नाही आज गाडी नव्हती लावली ना, आज हरभरा गेलती बाई राखून बोलले बाई वानेर तरात देऊन राहिला ते बाई बाई दिवसा वानेर रात्री डुकरो निरा काही राहून नाही देऊन राहिले. अन गावात जास्त हरभरा पेरेल नाही तर आमचाच हरभरा त्याच्याने हे खाणार आहे, हे नाही सुचू देऊन राहिले निरा. गेले बाई राखून होते आज दिवसभर, गाडी नाही लावली सांगा. असं आहे राती मग निजायला जातो, माझं काही नाही झाला का हिवाचं निजा गिजायला जाऊ दे तिकडे, जेवढा मोडला तेवढा मोडला राहिला तो आपला म्हटलं. हो का बा माहिती तर आहेच माय, मेहनत तर आहेच.
मीना मी काय म्हणतो मग?
हा शांताबाई.
अहो का हो ते मग माई पाण्याची बाटली आली का आता थैलीत?
हो शांताबाई सांगा मग घरी आली मला दिसलं, मी संध्याकाळी पाठवतच होती पिंकीच्या हातून तुमच्या घरी ते, माय तुमची बाटली आपण पाणी पेलो आणि मलाच बॅगेत टाकली आणि माझ घरी आली ते, मला घरी आल्यावर दिसलीच ना, म्हटलंच नाही सांग शांताबाईची बाटली आपल्या संगच आली पाण्याची. <laughs>
सांग म्या घरी पाहिली, मला वाटलं बरं म्या मीनाच्याच थैलीत गेली वाटते बाई, म्हणून आली खरं तर तुला विचारायला. <laughs> बरं राहू दे असू दे मग देजो काही. झालंय का लागे स्वयंपाक पाणी?
नाही माय टिकून आली, चहा पाणी केला, झाडून गिडून काढलं. आता पिंकी शाळेतून आली, ती जेवली, ताट लोटून दिलं तिनं, ताट नाही घासलं ना काही नाही ते, मग चहा पाण्याचे भांडे तिचे ताट तिचा डबा ते घासलं भांडे, आता स्वयंपाकच करत होती.
पिटून केला असेल स्वयंपाक नाही? हो माय, तिचा झाला स्वयंपाक झाला, पोळ्या ठेवल्या तिनं गरम ठे टाकायच्या. ती आता दिनू वक्तार आला की मग त्याला गरम गरम देते टाकून ते. हा आमचा इवाई बबड्या बी थंडी खात नाही ना पोळी, त्याला बी देते मग ते गरम टाकून. तरी मी त्याला किती खेप म्हणतो तिच्या जास्त त्रास नको देत जाऊ तिले. ही तिनं डोक्षार घेतलं खरं सांगतो त्या बबड्याले. तो दिनू खाते कोई काही थंडी पोळी पण बबड्या खात नाही. लहान आगाऊपणा झाला काय?
<laughs> हाय नशिबानं त्याच्या भाऊजाई भेटली त्याला साजरी गरम गरम करून खाणारी, म्हणून बिचारा करते तसं. एखादी असती तर दिलं असतं सकून संध्याकाळी तर काय म्हणत होता हा? <laughs> त्याचं नशीब साजरं, शिटू सारखी भाऊजाई भेटली त्याला गरम गरम देते ना माया देराले. हा बाया नवऱ्याला देत नाहीत गरम, देराले काही देतीन.
<laughs> नाही हो, पण त्या बाबतीत खरंच त्या बाबतीत बबड्यानंच नाही, महापुऱ्या घरानंच नशीब काढलं. लयच साजरी पोरगी सापडले तू काही म्हण. <laughs> पहिले दिन्यानं म्हटलं तर मला जरसं आता तुला तर माहित आहे राजोटा आमच्या घरच्या राजोट्यानं लय मोठी राजोट केली पण साजरी केली नाही. तो अशी चपराक बसली अशी तिनं त्याले अशी तशी भेटलीच ती की मग समजत होतं त्याले. पण ती पोरगी भल्ली साजरी निवडली लेकानं. <laughs> बाकी डोकसं नाही त्याले काही, पण या बाबतीत भल्लं डोकसं चाललं त्याचं. त्याचं नशीबच बलवंतर शिटू सारखी भेटली त्याले. राजोटा केल्या पण साजऱ्या झाल्या. <laughs> आता साऱ्या घरादाराला सांभाळते ना बाई. हा नाही तर पाहत नाही.
हो माय बाई, नाही खरंच चांगलं आहे त्या दोघांचे चांगलं आहे. तुम्हाला विचारते बबड्याचं करते एवढं. हा सगळं सगळं आहे ना माय माना पानानं राहते, घरंदाज आहे ना, बाकी काय पाहिजे? बाकी तर माय समजा तुमच्या घरी आहे. हा तेवढंच अं, एक कमी असते तर मग
ना माय तेच तर आहे. म्हणून तर आपण देवाचे आभार मानतो की देवा असं पण दिलं तुझ्या साजरं, असंच राहू दे हे साजरं. <laughs> हा. बरं मी काय म्हणतो ती आता बाय, मी आलती खरंच आज घरी दुसऱ्याही कामानं. अं, मला की नाही एक तो सल्ला पाहिजे.
काय साठी माय बाई, काय तर सल्ला मला काय मला सल्ला काय पाहिजे माय तुम्हाला?
<laughs> अव तसं नाही हे पाय, आता आतेबाईच्या घरून आलती मी जशी आतेबाईला सांगलं म्हणलं वाना आणलं असं तसं, तर अं, काल गेलं म्हटलं वाना आणायले. न, हो म्हणत मी ना आलती म्हणत रात्री, तू गेलती का रात्री बसेले? सांगे आतेबाई मला मी ना आलती म्हणे रात्री, सांगे म्हणे मला वाना आणले. अं, म्या बी केलं असतं म्हणे हळदी कुंकू, पण माझं कुठे जाणं नाही होत काही नाही बुड्याच्यानं असं नाही. मला जसं तेल वाटलं की करावं तर अं, मला काय वाटतं व मी ना आता आतेबाईच्या मनात आहे आपण बी हळदी कुंकू करा, आपण सोय काही नाही. आता काही क- करतोय म्हटलं तरी लागते ना बाई व. हा गाजरा बोरा आणायला लागतातच ना पैसे, त्यातून नाही तर वाना. हा बायाच्या हातावर तिळगुळाचं कोण देतीन तर तिळगुळाचं कोण करायला लागतेच ना, तसा विचार करशील तर आता पुरा.
मग तुमचं काय म्हणणं आहे, आपण देता का त्याले? द्या ना मग, काय घोर आहे, द्या ना मग. माघारी तिळगुळ आहे, मग मी तिळगुळ देतो बाई. वाना तर तुम्हाला माहिती आहे, मी मोजूनच आणले. मग मग बाबा नो मग काल म्हणला होता आते बाई.
नाही नाही तसं नाही करू, तसं नाही देऊ त्याले. मला काय म्हणणं आहे त्याच्याच अंगणात करू तिळगुळ हे हळदी कुंकू. हा जसं कसं मग त्याच्यात आतेबाईले म्हणताय ते भरा वट्या. हा आतेबाई काही जणाच्या वट्या भरतीन, आपण बी काही जणाच्या वट्या भरू. कोणी कुकू लावते, कोणी वटी देते, कोणी मानं देते, हा कोणी तिळगुळ देते. असं करून सगळेच तिळगुळ हळदी कुंकू होते म्हटलं त्याच्या दारात. हा जशी त्याची इच्छा आहे जशी आता बुढेबाच्या तब्येतच्यानं वाटलं असेल त्याले. आता पुढे आजकाल कोण पाहिलं माय, हा ते तर देवाचंच हातात आहे माय, आपण काय कोणाचं पाहिलं पण सांगतो त्यातली गोट आतेबाईच्या बोलण्यातून असं मला जाणवलं जसं.
मले बी राती म्हणत असते लय असं झालं तसं झालं. ते आता जागेवर आहेत ना त्याच्या नातेबाईचं खरं तर करणं आणि ते घरातल्या घरात राहणं आणि ते लज झालं ना ते हा निरा जेलबंदच काम झालं ना ते दोघं बुडाबुडीचं. बुड्याला चालता येत नाही, बसता येत नाही तर बुडा खाटल्यावर पडला आणि बुड्याला धरून बुडीला बसायला लागून राहिलो. त्याच्या ते दोघं जण निरा घरात बंदच झाले जसे. हो ना तेच मग म्या काय म्हटलं म्हणून मी खरं तर तो इकडे आली. म्या म्हटलं <clears throat> मग करतो का आपण त्याच्या दारात हळदी कुंकू काय होते? हा आपल्या घरचं सगळं सामान घेऊन जाऊ. आता का सगळ्या जणी मिळून का हळदी कुंकू करत नसतात का? सार्वजनिक हळदी कुंकू का होत नाही का? आपण मागच्या दिगस्ता आपण दिगस्ता मंदिरात केलं नव्हतं का सगळ्या मिळून? मग तसं यंदा आतेबाईच्या घरी करू चालते. काय घोर येतात बरंच सुद्धा मग एका एकाच्या घरी करा आणि सारे दिवस मोळा, त्याच्यापेक्षा बरं मग एकाच दिवशी सबने होऊन जाते. हा साजरच करू ना मग. हा सगळ्याचं मिळून काय मग हेच काल झालं असं जायच्या पहिले तर वानं बी आपण एकच आणलं असतं, मग सगळं मोठं धाटा आणलं असतं. हा सगळ्याच्या उली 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 केल्यापेक्षा मग सगळ्याचे पैसे जमा केले असते आणि एखादं मोठं भांडच घेतलं असतं साजरं, सगळ्याच्या वापराच्या कामात पडलं असतं, है की नाही? हो बिचारे, पण ते काल नाही सुचलं ना. जाऊ दे मग आता जे आहे तेच वाणे देऊ. हा सगळ्याचं देऊ एक वरी. तसं आता कोणाला जर वाटलं की नाही माय बाई मा वानं मीच देतो, माय वाटी मीच भरतो, तर त्यांना स्पेशल त्या बायाला कुकू लावून स्पेशल वाटी द्या वानं द्या, आहे की नाही? आता तू त्याच बायाला बोलावशील, मी त्याच बलाय बायाला बोलावतो, इमलाई त्याच बायाला बोलावीन, मन कर नाही त्याच बायाला बोलावीन. असं आहे का? नेरा नेरा बाया बोलावतो आपण एकाच गावात राहतो एकाच, तू मला बोलावशील मी तुला बोलावतो, त्याच्यापेक्षा समजा घरी जातीच करू ना. चालते झालं पक्क तर मग दिला ना तुम्हाला साजरा सल्ला. मागं सल्ला विचारायला आलता ना, मी साजरा सल्ला दिला तुम्हाला की आता हळदी कुंकू आतेबाईच्याच घरी करू. <laughs> मग आता या सल्ल्यासाठी चांगला चहा प्या आता माझ्या घरी चला. <laughs> नाही व माय चहा नाही पाहिजे आता, चहाचा वखत झाला ना आता कुठे चहा पे पाचतो मले भुकमळ करतो का माई? <laughs> सल्ला दिला एवढा साजरा बस झाला तेवढाच. <laughs> बरं मग आता मी मन करणार सांगतो ना मग. हा इमली जे इमली सांगशील का मग तू? मी मन करणारे सांगतो, इमलीले सांगतो. हा आणि तुम्ही फक्त सरिताला सांगा. ते जर दारात दिसली तर मी सांगतो, पण तिच्या घरी काही मी जात नाही. त्या बुडगीचं तोंड पाहिलं की माझा दिवस खराब जाते, तिच्या घरी नाही जात मी. आली हे तर निरामा सुनीले तर चढत आहे बाई हीच, एक दिवस सोडत नाही. जशी जशी शांती करते तशी माई सून करायला पाहिजे. <laughs> काय म्हणलं त्या बाई? काय म्हणणार माय तुले कोण काय म्हणा, त्या ब्रह्मदेवाले तुले काही म्हणाले उत्तर सापडत नसतील ना, वाक्य सापडत नसतील. माय काय गती आहे? मा पोरग तरी बोललं का आज लोक तुले काही? त्यानं काही म्हणलं का तुले? मी काय म्हणू माय? या बुडी संग एक शब्द बोला शंभर शब्द बोलते या बुडी. <laughs> तुमचं पोरग काय नाही बोलत माय, समजा बोलते. <laughs> तुम्ही शिकवला ना चुटू चुटू बोलणं तुमच्या लेखाले म्हणून बोलते. बरं म्या काय म्हटलं आत्या बाई, झालं का जेवण खावण? कुठे गेली सून, कुठे गेली काय सांगा कुठे गेली तर? अशीन घरा मागं नाही तो काय करत असेल चुलीजवळ, काही मला माहित नाही. काय आहे माय आज कुकडे दौरा आहे माय बाई. हा तू आता माय फलटणच काढली नाही ना, इकडे घेऊन जातो ॲटो नको काय करतो. माय पैसा आहे हातात, पैसा खेळते मग का आहे हातात राजोट आहे, नवरा काही म्हणत नाही पण उठ सूट चालली. काल ते गेलते माय कुठे हिंडायला गेलत्या तर आजही चालल्या का? आमच्या घरची अशी ना तुमच्यात? नाही तिला तर बरं आहे.
तुम्ही सोबती हा मग का हाय कुठे चालल्या म्हटलं? आत्या बाई बोलणं साजरं राहते माणसाले, बोला माणसानं हसाव मोकळं राहते, पण इतकंही बोलू नाही की लयच मोकळं होईन. हा आम्ही काय हिंड्या गिंड्याने नव्हतं गेलो कुठे, वाना आणायला गेलतो ती सकरातचं सौभाग्याचं लेणंच आहे, सौभाग्याचा सण आहे हळदी कुंकू, तेच करून राहिलो. त्याच्यासाठी वानं लागतात, वटीचं सामान लागते काही, ते आणायला गेलतो. माय हिंड्या गिंड्याला नव्हतं गेलो बरं बाई. हम्म तू तर माय कोणाचा एक सबूत खाली नाही जाऊ देत. <laughs> तुमचीच तर सून हो, तुमच्याच जवळून शिकलं. <laughs> झालंय का जेवण खावणं, बसल्या नाही? सरिता व अ सरिता घरात नशीन ते म्हणून आवाज देत नाही, गेली शिन कुकडे नाही इमलीच्या घरी अशी येऊन जाऊन तर असते पडेल ते. सून वय तुमची साजरं बोला जरासं, आपण उद्धटासारखं बोललं की सून सात उद्धटासारखी बोलते मग काय स्वतःच्या हातून स्वतःचा अपमान करून घ्यावा ते बाई मी म्हणतो. हा सुनवारी संग चांगलं बोला जरासं, हाय नाही घरी म्हणा माहित नाही कुठे हाय, आवाज देईन, मला गरज असली तर मी शोधायला जाईन. हा मग सून बोलली की म्हणता सून बोलते, हा उद्धटासारखी बोलते, मानपान ठेवत नाही, हा टाकून बोलते. आपण पहिले टाकून बोलतो, उद्धटासारखं बोलतो, आपली जबानचं लगाम सुटते, मग सुनीच्या जबानचं लगाम सुटते, मग भांडणं होतात. त्याच्यापेक्षा मी म्हणतो बोलाच नाही. हा बोललं तर साजरं बोलावं, तिच्या विषयी असली ते आता ती दारात असली कुकडे असली ऐकलं तिनं की नसतेच भांडणं होतात की नाही. त्याच्यापेक्षा मुकाट्यानं रावल्या जात नाही का आते बाई. आता म्हातारपणात माळ हातात घ्या, देवाचं नाव घ्या, तुळशीची माळ घेत जा हातात आणि जपत राहत जा हरिनाम हरिनाम, चांगलं राहते. इकडे आहेस का व? काय माहित घरी येणं म्हणजे डॉक्सस किटोन आहे माय बाई. हम्म हेच आहे एक नंबरची आग गवतोंडाची चाली मोठी मासुनील हिनच बिघडवलं, हिच्या संकरावरच मैसून बिघडली.
<laughs> काय होतं शांताबाई?
कुकडे गेलती माय बाई?
अहो माय कुठे जाणारा इंधन हे बा बिचाऱ्या, म्या काय केलं व गौराईचा उडवा घातला की नाही त्याच्या पुढे या माणसानं भारे आणून टाकले, तेच काढून राहिले. आता सांगा गौऱ्या कशा काढाव त्या उडव्यातल्या, रिकामे काम करत राहते ना हा माणूस, बाजूला टाका म्हटलं लागे होईन त्याच्या तोंडाच्या पुढे टाकून दिल्या. सांगा आता मला गौऱ्या काढायला किती भारी जाते, म्हणून माय ते भारीच सरकून राहील ती. अ, तुरीचे भारे आणले ना माय, तूर सुंगली नाही काय जनरा भाऊची, तर ततून मा माणसानं सासरं बंडीभर भारे आणले. इंधन लागतात ना हो शांताबाई, आता आम्ही जास्तीत जास्त चुलीचाच वापर करतो ना माय, आम्हाला लय मोठं इंधन लागते, लाकडं क- कितीक जा आता म्हणलं तूर आहे, तुरीचे साजरे होत, तूर सोंगली ना ते भाऊ ना, लय मोठे भारे आणले मा घरी तर. मी आता म्हणलं कोठ्याले कुळ घेऊन घ्या म्हणलं तिकडच्या बाजूनं, बरं राहते. सांग माय कोठ्याले म्हणतो मी बी लय तुमच्या संग राहू राहू तुमच्यासारखंच बोलायला लागली. <laughs> मा घर आले ना माय वय मागच्या बाजूनं कुळ घ्या म्हणलं तर मागच्या भीतीले.
मोठे राहिलं की मोठं समजते माणूस स्वतःने, पण मोठे सारखं आपण मोठं नसतो होत, एवढं ध्यानात ठेवा. अंथरून पाहून पाय पसरा म्हणलं माणसानं, मोठे सारखं गुण करून ये आपण.
शिंकली माशी, आमची माशी तर काही नाही शिंकणार.
जाऊ दे माय, ह्या पाय काही नादीच लागेल पुरत नाही माय, ते बुडी काही सुधरत नाही खरं ना, काही म्हणायला पुरत नाही. जाऊ दे माय बाई, हे पाय आपण पडलो लहान, त्या झाल्या मोठ्या, वयाचा मान आपल्याला ठेवाच लागते, नात्याचाही मान ठेवा लागते. उगाच बोलण्यानं बोलणे वाढतात सरी, ते तुला सांगत जाऊ, बोलत नको जात जाऊ, जाऊ दे, त्याचा स्वभावच पडला तसा. बरं मी काय म्हणतो ती, हे पाय मी आली ती तुला म्हणाले की म्या म्हणलं आतेबाईचं काय म्हणणं झालं आपल्या सई आतेबाईचं की हळदी कुंकाचं त्याईनं जसं बोलून दाखवलं माझ्याजवळ, जसं असं स्पष्ट नाही म्हटलं त्याईनं, पण म्या कल काढला त्याचा, जसं जरसा मन ऐकलं त्याचं. बुडीले बी वाटते हळदी कुंकू करा. आता बुडीले काय वाटलं जसं काय माहीत काय वाटलं काय नाही, काय आता मामाजीच्या तब्येतच्यानं वाटलं असेल बुडीले काही, तर बुडीचं म्हणणं झालं जसं हळदी कुंकू करा हळदी कुंकू करा मा घरात कसं हे. म्या म्हटलं असं थोडी आहे, कसं काय कसं मा घरी या म्हटलं, तर नाही म्हणे माझ घरी करतो. तर मग मा काय म्हणणं झालं व सरिता, आता बुडीच्या घरी नाही ती, नाही गुई ना लाडू, हा नाही वानाचं काही मेळाले मेळ, हा गांजरा बोरस कुठे येत बुडीजवळ, हा तर म्या काय म्हटलं आपण सगळ्या जण नाही तरी आपापल्या घरी करू की नाही हळदी कुंकू, हा तर समध्या जणी बुडीच्याच घरी करू ना, हा मागच्या अंगणात बसू सगळ्या जणींना की तर तीच एकमेकीला वाट्या देऊ, तर ती समध्या जणीले बोलावू, हा त्या आतेबाईले वाटते आपल्या घरी हळदी कुंकू झालं आपणच केलं, जसं आपण आपल्या घरीच करू की नाही, मग त्यात काय फरक पडते, जसं सार्वजनिक करतो तसं
चालते ना माय, मग काय घोर आहे. नाहीतरी माघारी तर कोणत्या बाईले बोलायची उजागरी नाही मले, कोणी बाई बोलवा हे तर तिची निरा सटकच काढते, दारातच असते ना वॉचमन सारखी बसेल, त्याच्यापेक्षा तर बरं मग तर तिचं आतेबाईच्या घरी केलं तर. नाहीतरी इमलीन म्या ठरवलं इमली म्हणे आपण दोघी जणी एकत्रच करू म्हणे, मग चालते ना माय, तुम्ही समजा जणी सोबत तर बरं माय बाई, मग आम्ही बी आणतो काही तुम्ही बी आणा काही, असं करून करू मग आतेबाईच्या मागच्या अंगणात करता का मग तर ती चालते ना मग.
काऊन वा काऊन तिच्या दारात जाऊन करावं लागते, आपल्या घरी का जागा नाही काय? हळदी कुंकू करायचं असेल तर आपल्याच घरी करायचं, नष्ट करायचं नाही.
आता काय होऊन राहिलं हळदी कुंकू आपल्याच घरचं, आता आपल्या दारात बाया बोलाव नका न बत्ती बोलाव नका, एकच आहे ना. नाहीतरी आम्ही मागच्या वर्षी मंदिरातच तर गेलतो सगळ्या जणीनं, मग काय झालं?
मंदिर का कोणाचं घर आहे का? ते देवाचं घर आहे तर ते चालते सगळ्याचं, कोणाच्या दारात नाही जा लागत. काऊन तुले का घर नाही काय? अ माय बाई आत्या बाई तसं नाही, आता इले का घर नाही का मले घर नाही का? मा घरी मी बायाला बोलावू शकत नाही की हे बोलावू शकत नाही? आम्ही आमचं सामान बी आणलं, वानं बी आणले, आपापले सगळं झालं. पण आता त्या आत्याबाईचं मन झालं जसं, तर काय होऊन राहिलं त्या मामाजीच्या तब्येतच्यानं त्याले बी कुठे जाता नाही येत येता नाही येत, म्हणून त्यानं म्हणलं मग आता कोणाच्या आनंदासाठी जर सकता आपण ऍडजस्ट करू शकतो ना, एवढं का आहे.
हो शांताबाई करू मग, चालते मग समजा जणी करू मग, तर तीच चालते मग. उद्या संध्याकाळचं करता का मग? आटपून टाका ना पटकन, मला बी जरसक मग डामडोल हाय ना. आ मै पाडी गिडी आली तर अजून बिस्किन बाई, मग तुम्ही बाया ठरवसान बाई, मला मग अटकून ठेवसान. हा तर म्हणून म्हणलं एक दोन दिवसात करून घेऊ.
अ तो घर आहे का माय? नाही चालते ना मग. बरं कर मग सकाळी करू ना मग. आपलं काय सबन सामान हजर आहे, सबन आहे. आता आज बघता आता इमली बी वावरात जायला आहे, मीना बी वावरात जायला आहे आज. का तू नाही गेली आज वावरात? म्या म्हणलं माय आली तर घराच्या अंग, पण म्या म्हणलं काय का माय हे गेली का वावरात?
नाही माय, मला नाही सांगलं रे ना, त्या दोघीचीच घर होती ते चालल्या गेल्या बाई, मला नाही आला हो का, मी घरीच आ मग काय करता. तशी बी आता कामं लय कमी झाले ना शांताबाई, आता लय मागचा खेरखार निघून राहिला, कापूसी बी होत नाही आता. रोजानं भरा होतं बाई, हे वावरावाले बी भल्ले तन्नावले, रोजानं देत नाही आपल्याला. किलोनं पुरते का आता? हा? काहीच किलोनं कापूस होत नाही म्हणलं शांताबाई, निरा काही कापूस होऊन नाही राहिला मागचा आता निरा किलो, अन रोजानं म्हटलं तर पुरते. तो आता रोजानं असला तर जाईन बाई मी, किलो तर काही जात नाही, काही नाही, दिवसभर निरा हिंडा लागते, काही किलोचा कापूस भरत नाही ना काही नाही.
हम्म जीवार येते ना घरी असलं की बरं मग असं अटांगच्या उटांगच्या करायला भेटतात. वावरात गेले की तो कुठे टाइम भेटते, म्हणून वावरात जाणं जीवार येते. नाही तर मजुरीची वाट पाहिजे म्हटलं माझ्यासारखी तर. आणि हे मजुरी आली तर म्हणते रोजाना आहे का, किलो नाही काय, अमक्या नाही काय, ढमक्या नाही का, जशी काही कलेक्टर आहे कुठची.
आता बाई तुम्ही जेवल्या आज निजल्या नाही अजून, जा ना निजून राहा ना, एखादी निजले का झोप होते साजरी, मन शांत राहते, मेंदू बी जरासा जागेवर येते.
ए, मी चालली मा घरी माय, तुम्ही तुमची मेंदू जाग्यावर राहना का डोक्षे जागेवर राहना माय. दोघे सासू ना दोघे सासू ना दोघीलेच पुरल्या व माय बाई तू सरले हे सरिता खरं हो माय, उरलं न पुरलंच आहे तुले. इमले बरोबर घे जातो ना असं थोडस बरोबर झाड लय कोपऱ्यात नको घुसू, तिकडे इकडे इकडेच बसतात बाया, तिकडे कायला जातात व.
हे जरसं इकडे कुडाच्या अंग लावतो, हे जरासं काही नाही पुंजा आहे.
करू दे करू दे कर व इमले कर जरशी चकचक साफसफाई कर. मी आता किती दिवस झाले आली नाही, झाडले नाही इकडे, खरं सांगतो तर. का बा नाही तर घरात बसवा ना बाया, हा? त्या अंगणात बसवल्यापेक्षा नाही तर बाया म्हणते ना अंगणातच बसवलं आम्हाला.
नाही बाबा आता बाई त्या घरात काही सुचत नाही, अति दारात बरं मोकळे चाकळे, किती आल्या तरी बसल्या घरात बर गर्दी होईल मग. बाया कसं आहे बसल्या तर बसतील गप्पा करत नाही तर मग उठल्या की पैतात. ते अति आल्या आणि बसल्या तर कोणाला बस म्हणायचं नाही ना कोणाला उठ म्हणायचं नाही. मोठं झाड अंगण आहे साजरं, अंगणात साजरं राहते ना. हाय ना हो शांताबाई?
हा हा आते बाई काही घोर नाही, काय होऊन राहिलं दारात म्हणजे काका काका हे आहे का? अंगणात का तिळगुळ देत नाहीत का, वानव देत नाहीत का, ओट्या भरायला अंगणात काय होते आता? मा अंगणात तर किती खेप केलं काका, घरातच थोडी बसल्या जातात, घरात फालतूची दाटण होती, त्याच्यापेक्षा अति बरं साजरं राहते.
बरं करा माय करा तुमच्या हिशोबानं. बाया बलायला गेलता का? बायाला बलायला जाऊन या ना एक जण.
हो हो मी ना गेली बलायले.
सरी तिला आवाज दे जावं, नाही तर तिचं काही घरातून फटकणं होत नाही, एकली सुटीन नाही तर ते तिला आवाज दे जा.
सरिताई येऊन राहिली मा घरी आहे सरिता, तिच्या घरी नाही येत. मा घरी ते मा सुनीले लाडू करू लागून राहिले. <laughs> लाडू जरसे कमी पडले होते, सरलेच होते म्हणा. मग काल आणले ना माय गुई सरला होता, खरं तर सांगतो आते बाई. तर काल गुई आणला तर मग आज लाडू करू राहिले ते, तर मग सरिताला म्हटलं जाय जोडू लागतील बऱ्या दोघे जणी भरा भरा जोडता. तिच्या मावशीचं अंग दुखून राहिलं बिचारे माईनीचं, सर्दी तापच आला बिचाऱ्या तेले.
ओय माय पाय व वातावरण या थंडीच्या नाही आलं अशी ना माय माय मग दवाखान्यात धाड लागत होतं माय, नाही तर गुई गी द्यायला लागत होती, तो जोडीत असतात माय गोया.
हा दिली ना गोळी दिली ना, नाही जमलं तर मग संध्याकाळी दिनू संग पाठवून देईन बाई दवाखान्यात. पाठवून सुई गोळी घेऊन आले तर बरं राहते. काही नाही सर्दी आहे त्यांना झाला अंग गरम, हा म्हणला निजा घंटाभर तर निजेल आहेत त्या. हा का माय पाय व माय येईन मग मी भेटीले त्या बाईच्या. आता तुम्ही हा समजा जणी बुड्याजवळ कोण ना कोणी तर मी येईन मग तो घरून चक्कर मारून बाईची भेट घेऊन. काही गरज नाही काय का त्या बाईला का कळत नाही का तुमचं येणं होत नाही मामाजीच्या ना, तर काही नाही या लागत भेटी घेतली. अहो आता बाई काही नाही ना हो, सर्दीचा ताप आता सर्दी आली दोन चार दिवस रेंगाळतेच ते. हम्म, काही नाही एवढं. अं का व बरं माहिती जाऊ दे, पण म्या म्हणलं मा मोठ्या सुनीले बलाव जा माय, नाही तर हुकोसान तिले नका सोडू. हा आता बाई तुम्ही मुख्या राहा, तुमची मोठी सून येणार नाही आमच्यात. अ माय कशा व आता हळदी कुंकाचा कार्यक्रम करून राहिला एवढा मोठा, हा वन देसाने एकीमेकीले, आणि तिले का सोडता का व तिले बोला ना.
हा हा निष्ठुक नाही शांताबाई, अजिबात बोलायचं नाही तिले.
तिले नाही बलायचं, तिच्या सुनीले बलाव तुम्ही, पण तिले नाही बलावत. पिंकीले सांगलं माय, मला पिंकी तो घरी कोणी यो की नाही हो, चल्ली तू म्हटलं हळदी कुंकाले आती आजीच्या घरी, आणि सांगून ठेवलं माय तिले. पिंकी येते मला माहित आहे, गंगीले नाही बलावत मी, अजिबात नाही बलायचं गंगीले. आता तिला साजरा धडा शिकवल्याच गेला पाहिजे. तिला आपण हमेशा आता बाई तिले आम्ही हमेशा माफ करतो, हा हमेशा सोडून देतो की जाऊ दे जाऊ दे. तर त्यानं खरं ते लय इतरावून राहिली, हा लय इतरावून राहिली निरा. जाऊ द्या व जाऊ द्या, आता कसं कसं तिला सोडता का व साजरं नाही ना, काही साजरं गोजरं काही नसते. तिच्या घरी लय मोठे लोक आहे, ते लय करोडपती आहे, ते तिचं वाणी विकत घेते आणि स्वतःला स्वतःची ओटी भरते. समजीन तिले आता साजरं, हा हे कसं बायाला हलकट पाय नसते ते. हा तिला तर वाटते की ह्या निरा निरा हच्चाच आहेत. आता समजीन तिले एक सुवासिन तिची ओटी नाही भरणार. बस म्हणा पुऱ्या गावात, पुऱ्या गावात सांगितलं मी अजिबात गंगीले म्हटलं कोण बलायचं नाही, वान घ्यायले ना हळदी कुंकाले नाही व. हा असं करता का तिच्या संग?
आतेबाईचं ऐकू नका शांताबाई, बरोबर आहे आपलं. अजिबात तिच्या घरी कोण वाहन घ्यायला जायचं नाही. ते पिंकीले सांगून दे, अति जाण म्हणा तुला वाहन, तुला जर कोणाच्या वट्या भरायची तर अतिच भर म्हणा तू बी. त्या घरी बलायत नाही कोणाले ना, आम्ही तिले बलायत नाही. गंगीच्या घरी जायचंही नाही, गंगीले बलायचे नाही. यंदा तिची कोण वटीच नाही भरली पाहिजे दलिंदरची. मग समजीन तिले की कशा असतात बायान, कशा असते शेजार धर्म. तर निरा हलकटातच घेते, निरा हलकटच पाहिजे ते आम्हाला. हा आता सांगतो तिले, ये म्हणा भर म्हणा एकटीच. हा लय करोडपती आहे ते, करोडाची वटी घे म्हणा, भर म्हणा स्वतः स्वतःची, कोणी भरणार नाही ते वटी.
जाऊ दे त्या दलिंदरचं नाव करून आपला टाइम नको गमाव, फालतूचा मूळ ऑफ होते. चल बाय येतीन आणि चल मग तयारी करू. आता बाई ते लुगडंच घाल जा काय, जाय बाई इमले लुगडं घालून ये ना. आता बाई मला लुगडं घालून द्या पहिले मग तुम्ही घाला.
मी कोणती एक्सपर्ट आहोत लुगडं घालत नाही. नाही आता बाई मागच्या सारखं तुम्ही मला लुगडं घालून द्या पहिले, मग तुमचं तुम्ही घालत बस जा. हा बाया आल्यावर तुम्ही लय मागून आल्या चालते, आम्ही हाऊस पुढे. हा पहिले मला घालून द्या, मग शांताबाईला घालून द्या.
ओय काही लावलं का इमले? नाही हो आता बाई मला घालून द्या पहिले, मग इमलीला घाल जा.